दिला तिने स्वराज्यास आकार. गुलामीच्या काळात अन अन्यायी अंधारात जनता जगत होती मुघलांच्या जुलमात. युगपुरुष घडविला बांधून स्वराज्याचे तोरण. स्वराज्याची जननी माते तुला शत शत नमन. जिजाई माझी गुणाचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. वीर शहाजी राजांना दिली अनमोल साथ, शिवबास जन्म देऊनी केली काळाची मात. साक्षात होती भवानी, लिहली नवी कहाणी. आ चंद्र सूर्य नांदो, गाऊ तुझीच गाणी. जिजाई माझी गुणाचा सागर, दिला तिने स्वराज्यास आकार. धन्यवाद.